इथं मी अशी छान कणिक मळून घेतलेली आहे. आपल्याला आज चीज पराठा बनवायचा आहे, त्यासाठी इथं मी पीठ भिजून घेतलं आहे. आता चांगलं आपण ह्याला मळून घेऊ एकसारखं, म्हणजे आपल्याला पराठा पण छान फुगतो. कणिक चांगली भिजली ना मग छान पण असे मऊसूत पराठे होतात. आहे तर मी छान असं मळून घेते. थोडंसं तुपाचा हात लावायचं वाटलं तर तेलाचं पण लावू शकता तुम्ही. छोटासा गोळा घ्यायचा. इथं मी ते स्लाईस घेतलं आहे. गायचं आहे, म्हशीचं घेतलं नाही आहे, गायचं आहे. बघू शकता इथं गोवर्धनचं घेतलेलं आहे. आता हे आपण ना फोडून घेऊ पॅकेट. त्यासाठी मी छोटासा गोळा घेणार आहे. आता मी मस्त पराठे लाटून दाखवते. बघू शकता इथं आता छान असं चौकोन आकारातच आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे, थोडंसं तिरपट. बघू शकता इथं असं त्या साईजनं स्लाईस बसायचं एवढं असं आपण लाटून घ्यायचं. चौकोनी स्लाईस असल्यामुळे आपण चौकोनीच भरून घेणार आहे. त्यासाठी सगळं कागद काढून घेते त्याचा. आता छान बघू शकतो एकदम आता असं स्लाईस ठेवून घ्यायचं आणि ह्याची आता घडी घालून घ्यायची. इकडून पण दुमडायचं असं एकदम पॅक करून झाकून घ्यायचं अख्खं सगळं स्लाईस, म्हणजे बाहेर येत नाही असं. बघू शकता आता तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. चौकोनी पण लाटू शकता आणि गोल पण, थोडंसं आपण गोल पण लाटू शकतो ह्याच्यात. तर छान असा व्हिडिओ बघत राहा. छान असा पातळ लाटून घ्यायचा म्हणजे एकदम, आणि मधोमध पण लाटून घ्यायचा थोडंसं, कडा पण चांगला लाटून घ्यायचा. हवं तसं तुम्ही लाटू शकता त्याला पण. मी थोडंसं चौकोनीच लाटते इथं. चहाबरोबर खूप छान लागतो. तुम्ही पनीरच्या भाजीबरोबर पण खाऊ शकता. हलक्या हाताने एकदम असं लाटायचं, हे भार देऊन नाही लाटून घ्यायचं. तिथं बघू शकता मस्त. छान आपला लाटून झालं, बघू शकता आता मस्त इथं एकदम असं मी याचा गोलच लाटून घेतलाय. बघू शकता आता मस्त इथं. आता तूप लावून घ्यायचं तव्याला.
तुम्हाला आवडत असलं तर तेल पण लावा, तूप पण लावा, तुमच्या आवडीनुसार. तिथं बघू शकता कसं आता आपला मस्त असा टम्म फुगतोय. खूप छान फुगला होता पराठा. इथं बघू शकता सगळं तुमच्या लाटण्यावरती आहे. थोडंसं मी तिथे तूप लावून घेते. लहान मुलांना खूप चीज आवडतं, त्यांना असं छान असा डब्याला पण देऊ शकता तुम्ही. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला चीज पराठा. बाय बाय सगळ्यांना.